अरे कस काय दिलं रे? काय आहे? बाजवा बाजवा हो. काय आहे रे?
दहाला ना? हो.
सांगा रे, कितीला आहे? हा, दहाला. हा, हे काय आहे इकडचं?
कितीला आहे? दहाला आहे. आणि टमाट्याचं वाटा दहाला आहे. टमाटे
हम्म. ए, अरे काय आहे? हा, भेलपुरी आहे का?
ओली भेळ, ओली भेळ, ओली भेळ.
ए, तोंडाने बोलायचं ओली भेळ वीसला प्लेट, दहाला प्लेट आज सांगायचं.
सॅम्पल घ्यावं लागेल पहिला उद्घाटन.
ए, दहाला अर्धा नाही, अर्धा काहीच नाही इथं.
अर्धा नाही.
पहिल्या पहिल्या स्टॉलची सगळ्या कर्मचाऱ्यांनी खरेदी.
नाही सर, खरेदी करतील ना तिथून सुरुवात होईल ना, आपल्याला सगळ्यांना घ्यावं लागेल ना.
अरे काय काय आहे रे? हा, काय आहे? पाणीपुरी कशी काय दिली? ते उघडून दाखवा ना, काय काय आहे मला पाव दे ना. हा? अरे वा,
हे गर्दी करायची नाही रे.
कस काय दिली रे? फुल गट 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 गट. कस काय रे? काय आहे रे?
सरांना सांगा का व्यवस्थित कसं ते.
समोसे, समोसे आहे का? हे काय मिरच्या कस काय दिल्यात त्या? मिरच्या कशा दिल्यात?
मिरच्या फुकट, समोसा एकच.
असं असं मिरच्या फुकट आणि समोसा विकत दिलेला आहे. Very good good good.
ए, गर्दी
काय आहे रे? इडली. इडली त्याच्याबरोबर काहीच नाही का? रस्सा पण दिलाय. हा, कशी काय दिली? किती? दहा रुपयाला एक इडली, दोन. अरे वा, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. आणि त्या अंड्यामध्ये काय आहे? रस्सा आहे का? पाणी. पाणी पण, पाणी पण विकत? हा, फुकट.
वरती गर्दी
दहा रुपयाला.
हा, वडापाव कसं काय बनवलं? कसं काय देत आहे? दहा रुपयाला अर्धा आणि हा एक एक पाव आणि एक वडा का असं बनवून देणार का तुम्ही? कशामध्ये घुसता रे?
हा, मग संपूर्ण एकच मिनिटात आपण संपूर्ण
विक्री झाली का विक्री तुमची? हा, वडा आणि पाव एकत्र देणार का असं बनवून? हा, आणि त्याच्यासोबत मिरची मध्ये टाकून देणार का बाहेरून देणार? मध्ये टाकून देणार, मग तिखट लागेल ना ती. हा हा काय रे, काय आहे ते? पतंग. ऐ पतंगवाले दुकानदार, काय आहे? पतंग विकतोय? कितीला एक देतोय?
विनंती आहे की पनीर, टमाटर, भाजी, भाजी,
हा, दहा रुपयाला एक. त्याला दोरा बी देतोय का? नाही, फक्त पतंग देतोय.
प्रत्येकाने त्याच्यातले एक एक आयटम खरेदी करायचे.
हा. भजी हे कितीला प्लेट? दहा रुपयाला प्लेट. हा, भजी बनवली, ताजी ताजी आहे का? गरम आहे? आणि कुठे बनवताय? इकडे पाठीमागे का? हा, शाबास शाबास. हा, ए बाजूवा रे, ए पोरी बाजूवा. काय काय आहे रे? पपई आहे आणखी. हा यार काय आणलं रे? भाजी का भाजी? अरे वा. ए तुम्ही बाजू, अरे काय आहे तिथे बाजू, आम्हाला बघू द्या. हा काय आहे रे? स्टिकर घेतलेत, कस काय दिलेत? दहाला एक पाकिट का? अरे वा. कशा कशाचे स्टिकर आहेत ते? कशा कशाचे स्टिकर आहेत? हा.
बाजू ए बाजू चला. काय काय रे, दुकान लावलंय का दुकान? वाटी सहित का? वाटी पण घेऊन जायची.
वाटी पण घेऊन जायची.
हा वाटी घेऊन बाजू. काय रे, कितीला वाटा रे चिंचाचा? कितीला वाटा दिला चिंचाचा? अरे अख्खा वाटा आहे का काय? पाच रुपयाला वाटा का? हा? एक रुपयाला दोन चिंचा, नाही तर अवघड आहे मग मग.
झाकण लावून द्या. चला, किती रुपयाला? चाळीस रुपयाला. कमी करा थोडे मॅडम, कमी करा.
बाजवा रे, बाजवा बाजवा
चला टाकाय करा ते झाकण लावा, झाकण लावा पटकन, झाकण लावून द्या.
बाजवा. झाकण लावून द्या रे, झाकण लावून जसे तसे.
द्या, द्या. टाक पटकन द्या ना, मला बाजारात जायचंय. हा? टाक ना.
पिशवीमध्ये
किती रुपयाला? चाळीस रुपयाला. एवढं चाळीस हा? मग काय भाव वाढवून टाकायचं का?
संपलं तर भाव वाढवून टाकलं त्यांनी तर.
स्ट्रॉबेरी कशी दिली?
सुट्टे द्या.
स्ट्रॉबेरीचा कसा दिला स्ट्रॉबेरी?
हा जरा चाळीस रुपये.
महाग आहे, वीस रुपयाला द्या ना.
नाही नाही, दहा रुपये, दहा रुपये ना. पैसे कुठे गेले? द्या मला दहा रुपये. नाही, पटकन द्या. द्या का दहा रुपये मला. त्या त्यांच्याकडून त्यांच्याकडून दहा रुपये घेऊन द्या. हा? हा. ओ, बाजार करा ना.
ही भाजी दे ना. असं ना, पैसे आले, पैसे आले. ए, काय कोणती दिला रे? हा?
काय घेऊन जाऊ आम्ही? कोथिंबीर एक एक जुडी घेऊन जावं लागेल. घ्या ना. आणि एक हरभऱ्याची भाजी दे चाल आपल्याला.